रेल्वेनं त्याकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचं उघड झालंय. मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकांकडे वीस फेब्रुवारीलाच ही ऑनलाईन तक्रार नोंदवण्यात आली होती. या तक्रारीचं उत्तर देताना रेल्वेनं मॅन्युअलचा दाखला दिला. त्या मॅन्युअलमध्ये दिलेल्या मानक पद्धतीनंच वळण तांत्रिक सर्वेक्षण करून केल्याचं रेल्वेनं स्पष्टीकरण दिलं होतं. तीस एप्रिलला याच वळणावरती रेल्वे प्रवाशाचा मृत्यूही झाला होता, तरीही रेल्वे प्रशासनानं याची दखल घेतली नाही. एकीकरण समितीचे ananda patil यांनी सुद्धा वीस फेब्रुवारीला या वळणाकडे रेल्वेचे लक्ष वेधलं. मात्र एक महिन्यानी म्हणजेच अठरा मार्चला मध्य रेल्वे प्रशासनानं उत्तर देत ही तक्रार बंद केली. गर्दी कमी करण्यासाठी Diva C S M T direct local peak आवरला सुरू करण्याची मागणीही करण्यात आली, मात्र त्यालाही कोणत्याही प्रकारे सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. तर प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष ananda patil यांच्या तक्रारीत नेमकं काय होतं ते आपण पाहूया. मराठीकरण समितीचे उपाध्यक्ष ananda patil यांनी वीस फेब्रुवारीला या धोकादायक वळणासंदर्भात तक्रार केली होती. कळवा स्थानकाच्या पुढे पारसिक बोगद्याच्या अलीकडे आणि पुढे तसंच मुंब्रा स्थानकाच्या दोन्ही बाजूंना असलेल्या अप आणि डाऊन मार्गावरच्या वळणांवर तसंच मुंब्रा स्थानक सोडल्यानंतर दिवा स्थानकाच्या दिशेनं दोन्ही अप आणि डाऊन वळणांवरून प्रवासी गाड्या धावत असताना डबे झुकतायत. गर्दीच्या वेळेत गाड्यांमध्ये होणाऱ्या अतिरिक्त प्रवासी गर्दीच्या भारामुळे डब्यांमध्ये प्रचंड दाटी निर्माण होते. त्यामुळे गाडी झुकल्यानं प्रवाशांच्या रेट्यामुळे दरवाजाजवळ डब्याच्या आतील बाजूस उभ्या असलेल्या प्रवाशांचा तोल जाऊन ते डब्याबाहेर फेकले जात आहेत. तर रेल्वेनं आनंदा पाटलांच्या तक्रारीचं अठरा मार्चला उत्तर देत ही तक्रार बंद केली होती. रेल्वेनं काय म्हटलं होतं पाहूया. कळवा मुंब्रा दिवा दरम्यानचा मुख्य ट्रॅक भाग वळणावर आहे. railway manual मध्ये दिलेल्या मानक पद्धतीनुसार वळणावर सुरक्षित आणि सुरळीत प्रवास सुलभ करण्यासाठी सी ए एन टी म्हणजे झुकणे, कळणे वक्रतेमध्ये प्रदान केला जातो. सी ए एन टी प्रदान करताना बाह्य रेल आतील रेलपेक्षा उंच असतो, म्हणूनच वक्रतेवरून प्रवास करताना ट्रेन आतील ट्रॅककडे झुकते. त्यासाठी तांत्रिक सर्वेक्षण देखील आधीच केलं गेलंय. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, या वळणासंदर्भात मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून तक्रार केली गेली होती, आनंदा यांनी देखील तक्रार केली होती, पण निष्काळजीपणा, बेफिक्री चार प्रवाशांच्या जीवावर बेतली आहे.
मुंब्रा स्टेशनवरचं प्रज्ञा हेच वळण आहे ज्याची मागील दोन दिवसापासून यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. म्हणजे अनेकदा तक्रारी करून सुद्धा आता बघू की कशा प्रकारे जेव्हा ट्रेन येते तेव्हा कशा प्रकारे एका बाजूला झुकते, याचं तांत्रिक सर्वेक्षण केलंय असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे. आणि जेव्हा ही झुकते त्यांनी हे पण कारण दिलेलं आहे की जेव्हा कांट आपण करतो तेव्हा वरचं जे म्हणजे बाह्य जे ट्रॅक आहे म्हणजे बाह्य जे रूळ आहे त्याची उंची जरा वाढवली जाते आणि आतला जो ट्रॅक आहे त्याची उंची थोडीशी खाली केली जाते आणि त्यामुळे ही झुकली जाते. याचं सगळं तांत्रिक सर्वेक्षण केलेलं आहे, त्यामुळे प्रवाशांची सुरक्षितता या सगळ्याचा विचार करून हा ट्रॅक तयार केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र असं असताना वीस फेब्रुवारीचे जे पत्र आहे ananda patil यांचं, त्यांनी स्पष्ट सांगितले की अनेक जण जखमी होत आहेत, यामध्ये अनेक जणांचा अनेक जणांना धोका सुद्धा निर्माण होतोय, कारण दोन जेव्हा लोकल आजूबाजूनी जातात तेव्हा एकमेकांना धक्का लागतो. आणि तीस एप्रिलला म्हणजे आपण जेव्हा यामध्ये अधिक माहिती गेली तेव्हा तीस एप्रिलला सुद्धा अशाच प्रकारची घटना झाली होती ज्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला होता. आपल्यासोबत रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष आहेत siddhesh desai. हे पत्र मला दाखवा, हे तीन जे पत्र आहे तुम्ही तिथे पाठवले, हे तीन पत्र आहेत प्रज्ञा, यामध्ये सांगतायत, उत्तर देतायत आणि त्याच्यानंतर तक्रार क्लोज करतायत, म्हणजे दुर्लक्ष म्हणायचं आहे
हे अ, सपशेल दुर्लक्ष चालू आहे आणि ह्याची सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जबाबदारी कोणाची आहे. आज मी जेव्हा तिकीट काढून मी पैसे दिलेत तुम्हाला, मी प्रवासी आहे, माझे काही हक्क आहेत की नाही? जेव्हा मी तिकीट काढून प्रवास करतोय तर माझा जेव्हा अपघात होतो तेव्हा जबाबदारी कोणाची आहे? कोणाचीच नाही. ॲक्च्युली जेव्हा हे झालं, पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी खूप गोष्टी लपवण्यात आलेल्या आहेत रेल्वे प्रशासनाकडनं. मी आज तुमच्यासमोर स्पष्ट सांगतोय, जे जखमी झाले आहेत त्यांच्या स्टेटमेंटवरनं स्पष्ट होतंय की ट्रेन घासल्या गेलेल्या आहेत या वळणामुळे.
या, या वळणामुळे.
दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आमच्याकडे एक व्हिडिओ पण आला त्याच्यामध्ये ट्रेन घासलेली कळते त्याच्यामध्ये, त्याचा आम्ही काय हे नाही करत, कन्फर्म नाही करत, पण ह्या सगळ्या गोष्टी हेच दाखवतात की ट्रेन झुकते हे तर स्पष्ट आहे. ट्रेन झुकण्यामागे जे त्यांनी आम्हाला जे लिहून दिले की ते तांत्रिक कारण आहे की कांट ॲडजस्ट केलं आहे त्यांनी, ते सुद्धा तांत्रिकदृष्ट्या बरोबर आहे. पण जी गोष्ट त्यांनी चुकवलेली आहे ती आहे की ती गर्दी. काय होतं, जेव्हा तुमच्या ट्रेन लेट होतात ना तेव्हा प्रचंड प्रमाणात गर्दी वाढते आणि ती ते जे प्रवासी संख्या असते ती दुप्पटपेक्षा कधी कधी जास्त असते. तुमचं ठाणा स्टेशन जिकडे येतं, आता डोंबिवलीनंतर डायरेक्ट ठाणा स्टेशन आहे, ठाणा स्टेशनला अर्धी ट्रेन रिकामी होते, त्यामुळे बहुतेक सगळ्यांनाच ठाण्याला उतरायचं असतं, त्यामुळे जो झुकाव आहे तो त्या साईडला जास्त असतो.
त्यामुळे जसं त्यांनी सांगितलं की गर्दी जास्त होते आणि गर्दी झाल्यामुळे जे झुकणं आहे ट्रेनचं ते अधिक होतं आणि दोन्ही बाजूंनी आपण बघतो अगदी जवळून त्या ट्रेन जातात. यामध्ये महत्वाचं म्हणजे तीस एप्रिलला सुद्धा अशाच प्रकारे अपघात झाला होता ज्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सुद्धा रेल्वे प्रशासन जागं झालं नाही आणि त्यांनी अजूनही ते ठाम दिसतायत की हे हा जो ट्रॅक
वेदांत, या सगळ्यामध्ये असा प्रश्न निर्माण होतो, ज्या railway manualचा दाखला दिला जातोय, सीएनटीचा उल्लेख केला जातोय, हा विचार करता इतर रेल्वे प्रवासी आणि उपनगरीय रेल्वे प्रवासी यांचा वेगवेगळा विचार रेल्वे प्रशासनाकडून केलाच जात नाहीये का? म्हणजे दोघांच्या गरजा वेगळ्या आहेत, दोघांच्या प्रवासाच्या पद्धती वेगळ्या आहेत आणि तरी सुद्धा त्यांना एकाच साच्यात बसवण्याचा प्रयत्न केला जातोय.
नक्कीच प्रज्ञा, दोन यांच्या मुख्य मागण्या होत्या, म्हणजे नोव्हेंबर मधले पत्र आणि फेब्रुवारी मधले पत्र जर बघितले तर एक तर दिवा सीएसएमटी थेट डायरेक्ट लोकल चालू करा जेणेकरून गर्दी कमी होईल आणि अशा प्रकारे जो आपण बघतोय की दरवाजावर लटकताना जे प्रवास प्रवासी करतायत तो कमी होईल. आणि दुसरं त्यांचं म्हणणं होतं की वळणावर काहीतरी केलं पाहिजे, हे जे अंतर आहे ते वाढवलं गेलं पाहिजे. दोन दिवसापूर्वी काही रेल्वे अधिकारी आले, त्यांनी हे अंतर मोजलं आणि वाढवण्याचा प्रयत्न करतात की नाही याच्यावर अधिकृत माहिती दिलेली नाही. मात्र असं असताना म्हणजे हे धोकादायक असताना, यावर अपघात होत असताना, जखमी होत असताना पुन्हा सिद्धेशजी काहीच केलं जात नाही.
नाही, हे कसं आहे माहिती आहे का, दोन हजार सोळाला सुद्धा माणसं पडली होती सात, तेव्हा आर डी एस बरोबर आम्ही स्वतः होतो त्या ह्याच्यामध्ये की आम्ही पूर्ण ठाण्यापर्यंत, मुंब्रा ते ठाणे आम्ही चालत गेलेलो ट्रॅकवरनं. तेव्हा पण त्यांना सांगण्यात आलं होतं, तेव्हा सुद्धा त्यांनी म्हटलं की नाही, आम्ही वायरिंग नीट करू म्हणून. त्याच्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की ठाणे दिवा जेव्हा तुमचे नवीन ट्रॅक होतील, हे शक्य आहे, सगळं शक्य आहे, पण जबाबदारी कोणाची आहे?
पण होऊ शकत नाही हे वळणावर काय?
जबाबदारी कोणाचीच नाही आहे आज. आज आमची स-, मागणी आहे की डी आर एम यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण ह्या सगळ्या घटना आहेत. आम्ही डी आर एमशी बोललो होतो, डी आर एमना ट्विट केलं होतं, डी आर एमना मेल होते, सगळं त्यांना माहिती होतं.
नाही, बरोबर आहे वेदांत, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आता त्यांनी उपस्थित केलाय की जबाबदारी कोणाची, जबाबदारी निश्चित होणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण का रेल्वे प्रशासन आमची जबाबदारी नाही असं म्हणत हात वर करू शकत नाही. गर्दी, गर्दीचं नियोजन, रेल्वे ट्रॅक्स, रेल्वेच्या सगळ्या उपाययोजना या सगळ्याची जबाबदारी निश्चित होणं खूप जास्त गरजेचं आहे. वेदांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.